मारहाण जाणीवपूर्वक केली ती एक कट रचून षड्यंत्र रचून तटकरे साहेबांच्या म्हणण्यावरती ती हानमारी केली जी मी त्यांच्याशी आता चर्चा केली वीस पंचवीस मिनिट अगोदर त्यांनी थांबा म्हणले आम्हाला चर्चा करायची म्हणले एका रूम मध्ये ते थांबले था था आणि नंतर एक चाळीस पंधरा हजाराचा टोळका आलं तटकरे साहेबांचा आणि त्यांनी मारहाण केली त्यांना आणि इतकी मारहाण केली की त्यांचा शंभर टक्के जीव घेण्याचा प्रयत्न होता असं विजय भय आम्हाला बोलताना स्पष्टपणानं की त्यांना मला उद्देश होता म्हणून एस पी साहेबांना माझी विनंती आणि गृहमंत्री साहेब फडवीस साहेबांना त्यांच्यावरती तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल करावा आम्ही उद्या दिवसभरात वाट बघतोय तुम्ही गुन्हा दाखल करताय का विजय भयाचं दुसरंही म्हणणं आहे तेही गृहमंत्र्याच्या कानावरती आणि एसपी साहेबांच्या कानावरती टाकतो की ते म्हणल्याप्रमाणे जॉब घेतलेला नाहीये असं त्यांचं म्हणणं पुन्हा त्यांचा जवाब घ्या विजयभायाचा की त्यांचं काय म्हणणं आहे ते सगळं घ्या कोणाकडे काय होत आता त्यांचं म्हणणं आहे मला एका डोळ्याने दिसत नाही म्हणजे तो डोळ्याचं ऑपरेशन करायला लागतं का निकामी होतो तिथंही आणि कलम वाढतेत पुन्हा जी संबंधित त्यांना मार लागलाय त्यांचं जर म्हणणं असत तर या राज्यात लोकशाही या देशात लोकशाही ते ऐकून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं पुन्हा जवाब नोंदून घेतला पाहिजे हे जाहीरपणानं सांगणं तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत किंवा आज आणि उद्या दिवसभरात त्यांचा जवाब घेऊन पुन्हा पुन्हा दाखल करा आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करा परंतु दोषी मात्र शंभर टक्के याच्यामध्ये तटकरे साहेब त्यांनीच आणायचं सांगितलं कारण तसं ते म्हणले की म्हणले तो ह्या जिल्ह्यात आलोय लोक माझ्या घर पत्ते फेकू तुम्ही काय करतात असले धोपटून काढले पाहिजेत विजय भाई आता बोलले दोपटून काढले पाहिजेत म्हणजे का तुम्ही काय हुकुमशाही लावली काय पत्ते फेकले म्हणजे का बॉम्ब टाकला का हे बघा तुम्ही या लोकशाहीचे राजा आहेत आणि जनता ही भुरळी बाबडी असती मागणी करताना नकळत एखादी चूक होती सुद्धा परंतु दानच लागते स्वतः सत्ता म्हणल्याच्या नंतर सत्ताधारी म्हणल्याच्या नंतर आपल्या राज्यातल्या ले लेकराला मोठेपणानं एखादा झालेला विषय सोडून द्यायचा याला राज्यकर्ते म्हणलं जात माज आणि मस्तीनं भरलेल्या लो लोकांना यांना लोकशाही किंवा संविधान कळतं असं आजी बात नाहीये याला सगळ्यात मोठं जशी कृषी मंत्री भेसी मंत्री ते जळून द्या तिकडे आता हल्लंय का ह्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे म्हणजे आमच्या आमच्यात कलगीत उत्तर लावून आणि तुम्ही नुसतं दातडं काढायची ती पण चित्र एवढी माहिती तुम्हाला तिची तुमच्या नेत्यावर नुसते पत्ते फेकलेत का टाकले फेकून नाही टाकून दे काय करायचं करू एवढा राग आला तुमचा खरा नेता अजित पवार नाही का अजितदादा नाही त्यांचे दाया माय उदाड्यात त्यांच्या तर कुळापर्यंत गेलेत तू जर तुझ्या नेत्याला एवढं मानतो नुसते पत्ते फेकल्यामुळे जर तुला इज्जत गेली वाटली प्रतिष्ठा गेली वाटली राग आला तर तुझ्या खऱ्या नेत्याला ज्यावेळेस दिल्या घाण घाण बोललं गेलं तुमचे कुळ काढलेली त्याची तो, तो राग नाही आला म्हणजे तिथं न्यायगाळा याचा अर्थ असा आहे जो मराठ्याचा म्हणून आणला आणि ते ओबीसी विषयी म्हणून आणले नाही शिप बदल बदल करायला तुम्ही म्हणजे तुम्हाला करायचंयच का मग तुम्हाला करायचंय का मग असं आणि तुम्हाला छेटायचं ठरवायचंच का मग शेवटी म्हणजे तत्कऱ्यांच्या मनात या राज्यात पुन्हा रक्तपात घडून आहे असं तयारी ग मग करायचंच का आम्ही प्रत्येक वेळेस संयमाने घेतो शांततने घेतो म्हणजे आमच्या काय हात काय गांडीत गेलेले नाही हे मी चुकीचं बोलत नाही शेतकऱ्याचा पोरगा आहे आम्हाला त्याचं कुठेतरी कागायला लागतय तुमच्या तुम नुसते पत्ते फेकले तर तुम्हाला एवढा राग आला आम्ही संयमाने घेतोय म्हणजे लढाईच कमी केला असं समजू नका आम्हाला आम्हाला वाटतं या राज्यात शांतता राहिली पाहिजे कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे आपली सुद्धा जबाबदारी सरकार बरोबर शांतता राहणं आणि तुम्ही लोक निवेदन द्यायला हा झाले तुम्ही संविधानिक शब्द वापरला आम्ही त्या हिडस्त घेतलं कुठंच नाही वाटलं आम्हाला असं बघ असून चुकांचे पोरा कुठं असं धानिक शब्द आहे तिथं गांजेंनी यायचं धॅनिक वापर त्यांच्याबद्दल काय बोलत नाही तुम्ही म्हणजे ते तुमचे आणि हे नेता इथं आलेला तुमचा आहे आणि याच्यावर पत्ते टाकले म्हणून राग आला आणि जे अजित पवारांनी तुम्हाला मोठं केलं तेव्हा येता नाही त्याच्याबद्दल तुम्हाला काही वाईट वाटत नाही अजित दगांना घाणघाण बोललं गेलं तिथं बोलला नाही इथले वाईट वाटलं हे पूर्ण चुकीचं आहे उद्या त्याला किंवा मी आत्ताही पुन्हा मंत्रालयात सुद्धा बोलणार आहे की नवीन पुन्हा जॉब घ्या त्यांच्याप्रमाणे जॉब झाला पाहिजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि गृह मंत्रालय सांगतो कठोर कारवाई करा पुन्हा भाग पाडू नका रस्त्यावर यायची लोकशाहीमध्ये दुष्कळबाजी होते असं वाटतंय का तुम्हाला सत्ताधारी दा दादासाहेब झाली ना दोनच शब्दात सांगितलं की नाही आणि आताही तुम्हाला तेच समजून सांगितलं हा माणसाने नुसते पत्ते टाकले शेतकऱ्याचं लेखरुहे धावत पळत गेलं शेतकऱ्यांच्या बद्दलची आला कल म्हणून निवेदन द्यायला गेलं तुमच्या पक्षाचा अमुक अमुक नेता आहे बोललाय तुम्ही रप रप आणलं देऊ घ्या ना बरं इतकी नेत्याबद्दल प्रेम येतो तुम्हाला फरक आता सांगितला मी तुमच्या आजीत दादा ना शिवायला हो घाणघाण कुळच काढलं सगळं तिथं नाही माया आली ती तो हे होती आणि हे तो होता हि मराठ्याचा होता हे होत ना वाडे तटकरेन ते कोण आहे आणणारा ती ही तुमची सिस्टम नकारा राबू ही सिस्टम राबवून आता जड जाईन बरं का तुम्हाला खरंच सांगतो आम्ही संयमाने आणि हणायला पाठवलंय कारण हल्ल्याच्या नंतर सुद्धा मा तो माणूस इथंच होता म्हणजे जसा ते खून झाला की इकडं गुंड बसलाय आणि एक टोळी मारायला पाठवली आणि इकड्या टोळीनं खून केल्याच्या नंतर मारलाय का म्हणून मास आणायला लावलं म्हणजे महादेव भाय मुंडेंचं आणि मास ठेवलं तेव्हा गुंडाला पटलं तोच प्रयोग इथं आमच्या विजय भाय्याच्या बद्दल झालाय हे मी जबाबदारीनं बोलतोय तटकरे साहेबांनी इथं निवेदित कटलाय आणि इथून लोक इथं पाठवलेत खाण्याला आणि हानल का त्याला म्हणून पुन्हा लोक माघारी सांगायला सुद्धा गेलेत याचा अर्थ सुनील तटकरे साहेब सुद्धा याच्यात शंभर टक्के आहेत आज दादाला याच्यात लक्ष घालावं लागणार आहे नसता तुम्हाला जड जाणार आहे सत्ता आली मग आता लोक कापून काढायचे काय सगळे मारायला ला लावायचं कुणाला पण हे नाही चालणार आता परिसरामध्ये विधिमंडळ परिसरा नाही ते नाही दिसत त्यांना ते चांगलं आहे ते गोरगरी ब्लॉकांचे तरी डोळे उघडते नाही दाम बोलला गेलो का आम्हाला नाही उठवते यांचे तर डोळे उघडते आता इथून प्रतिनिधी तिथं पाठवलाय हो विधानसभेत प्रश्न मांडायसाठी आणि त्याला गोट्या खेळायचा खेळत याच्या लोटीच ते त्या लोटी ते बालवाडी असल्यासारखं ते भात पळीत नुसता आरडावर निघून येतात मारामारी करतात का नाही झाली इथं गरीबाचं कोरब होत ना इथले तुमचे सवस नेता उफळून आला सवस नेत्याला पत्ते तो वाईट वाटलं ते आता ते कृषी मंत्री फजे म्हणजे ते मरून दे तिकडे जुळून तुम्ही इथं हाल का ते सांगा